नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आता आपल्याला पाहायला मिळतंय की अर्जुनला सायली सांगत असते की ते रिपोर्ट्स किती खरे वाटत होते. जर आपल्या हाती खरे रिपोर्ट्स लागले नसते तर ते खोटे रिपोर्ट्स त्यांनी कोर्टात दाखवले असते. तर आता अर्जुन म्हणतो की हो ना, मला उद्याच त्या टेलिकॉम कंपनीमध्ये जावं लागेल आणि तिथे गेल्यानंतरच कळेल की महिपतने ते रिपोर्ट्स कोणाकडून बनवले होते. तर मित्रांनो, इकडे प्रिया आता ओरडूनच सांगत असते की या केस नंतर साक्षीला तर एक तर जन्मठेप होईल, नाहीतर एकतर फाशी होईल. तर आता प्रियाचं हे बोलणं ऐकल्यानंतर महिपतला खूप मोठा धक्का बसतो, त्याला खूप राग येतो. तो आता धावतच प्रियाजवळ जातो आणि तिचा गळा दाबू लागतो. तर मित्रांनो, महिपत म्हणतो की माझ्या मुलीला फाशी होणार, पण त्या अगोदरच मी तुझा जीव घेणार. आमच्या टीममध्ये राहून तू त्या सायली आणि अर्जुनची बाजू घेते असं म्हणत तो आता प्रियाचा गळा दाबत असतो मित्रांनो. तर मित्रांनो, अर्जुन आता टेलिकॉम कंपनीमध्ये आलेला असतो आणि तिथल्या मॅनेजर सांगू लागतात की कोणतेही पोलीस इथे रिपोर्ट घ्यायला आले नव्हते. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.